तिथूनच जवळ आहे भद्रा मारुती. गावाचं नाव तेच आहे का?
खुलताबाद.
खुलताबादमध्येच आहे. खुलताबादमध्येच त्या अकबराची कबर आहे आणि भद्रा मारुती. असं आहे. आरसा आहे बरोबर. जेंट्स पलीकडून आहे, त्यांना उशीर लागतो, बायांना थोडं लांबून दर्शन आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर आलो.
आटत नसतो रक्ताचा जरा, दर 3 महिन्याने रक्तदान करा. Blood donation for the nation, everyone person.
Peda घेतला श्रेयानं कोणतलगिरीचा, स्वरूपनं जांभळं घेतले.
असा खाली सरळ येतो पाहायला. डन, ओके. याच्यावर फोटो आहे ना?
हा.
हा, कुठं काढेल मग सांगू, फोटो काढेल.
तिथंच डबल काढ. अरे 1.5 वर्षाचाच होता तो.
एकच दरवाजा आहे बायको, एकच आहे इथून जाण्या येण्याचा.
आणि गंजलं गंजलं पण नाही.
पूर्ण सागवान आहे.
आणि लोखंड का बरं गंजलं नाही मग? हे पहा बरं.
प्युअर आहे ना?
मामा कशासाठी वापरतात पण?
हे काहीतरी बांधायसाठी.
हे माहिती आहे का, तुला सांगतो, इथं असेल दरवाजा, तर दरवाजा उघडायला असा नाही.
हा. हे हा दरवाजाला अडकवायसाठी असं नाही.
गडगिडी असं नाही 100%.
ही लाकडं.
लागत होती कोणाचा शड्डी काढा म्हणून.
त्यातून पाहायचं असन पहिले.
दरवाजा पुढे, हा दरवाजा पाहिजे दिसतो का लवकर?
कुठे दरवाजा त्यो नाही का?
नाही, सैनिक आला की दरवाजा दिसतो का पाय?
नाही,
दरवाजा असा वेगळ्या अँगल मध्ये असतो पाय. आता इमॅजिन कर की अगोदर काय
दरवाजा दिसत नाही. हा हा दरवाजा.
बरं, स्टिकर काढ नको द्या. ते लोक बरोबर द्यायचं पर्यंत कुणीकडे फेकून द्यात बाटल्या बाटल्या, आणि मग त्यांना काय होते?
हे बरोबर आहे. पैसे डिपॉझिट घेतात ते, नंतर वापस देतात आल्यानंतर. बॉटल फेकायला चालत नाही इथं वर जायसाठी. मग आता बंद केलं त्यांनी, पण तेव्हा तर जात असते.
दौलताबादचा किल्ला आहे हा, पण पडझड कमी याची आहे ना.
काहीच नाही आत.
बांगडी हे गाड्यावरून मारतात.
तोफ आहे याच्यात ठेवलेल्या.
मामाजी तो कुठे?
वा वर ते लहानपणी फोटो नव्हता काढला पंकज.
टोपवर आहे ते झेंड्यावर लगे.
हे वेगळ्या.
आई तोड.
हे इथलं आतलं झालं.
हो ना वा, ते गावाला कशा संरक्षण भीती राहत्या तसं आहे ते.
इथे सगळ्या तोफा. परत दरवाजा. तिथे पण काहीतरी असेल, पण ते दगडांना हे करून घेतलं.
हालत नाही, हालत नाही.
उचला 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 उचला.
पोट दुकान अरे पोट पोट स्वरूप पारते पारते.
माचीस लावून राहिला ना तेवढं.
मोटर टाकले तर 100 वगैरे
परत एक दरवाजा.
हे बघ, याला कडी.
हा केवढी कडी आहे.
सिंगल माणसाला जायला. हा असा एवढाच उघडा तर मग बंद. हे असं आहे का नाही, इकडे पुन्हा क्रॉस.
दौलताबाद किल्ला पाहसारखा आहे, पण पाहणं कमी झालं जरा लोकांचं.
सगळं सामान लागतं.
हा दरवाजा झाला की परत गोल.
दरवाजा नाव असतील, दरवाजा नाव काय? नाव असतात दरवाजाला.
दरवाजा कबूतर.
म्हणजे शत्रू येऊच शकत नव्हता लवकर.
दरवाजा चिमणी ती खाली पाय खाली. भुयार.
इथे पण काहीतरी आहे. तिकडे त्या तिथे पण दरवाजा आहे.
नाली.
नाली दादा बनवली नाही.
भुयार असेल इथं. हे भुयार असलं.
याच्यात बी राहायचे, याच्यात माणसं राहायचे ना काही नाही. डायरेक्ट इथून आगीचे गोळे हे ते टाकायचे.
कसं बस दरवाजा असेल ते. हो दरवाजा आहे, आत दरवाजा आहे.
हात दरवाजा आहे तो.
हे इथं पण बसत असतील.
थांब हा. थांब.
काही ठिकाणी दगड पडायला लागले, काही ठिकाणी पडाय हे झालं जरा.
हा हो, मग आता ते आता नेमकं हे बा, हे सगळे बसायचे. नाही नाही, आहे ना.
आता खरा गड सुरू होतो इथून. इथं येईपर्यंत किती दरवाजे लागले? 3.
हा.
3 दरवाजे लागले. पण नाही, पण जसं आता याच्यानंतर दरवाजा नसेल.
नाही, अजून नाही सुरू झाला खरा.
याच्यानंतर आता ते पुढे आहे.
हो, तो ते ते भोयार आहे.
आहे का दरवाजा अजून?
नाही, दरवाजा नाही आता, पुढे डायरेक्ट आहे. तुला दाखवतो
भोयार आहे भोयार.
हां,
भया नाही, ते खाली उतरायचं आहे.
इथंही सैनिक राहत असतील.
ते सगळे सैनिकाचे देवळे आहेत ना.
दगडायचं जरा हे व्हायला लागलं आता.
इथं सैन्य आलं समजा, या मिनारवर सैन्य राहील.
तिथून पण दिसत असेल.
तिथून सगळं दिसतंय वरचं आणि याच्यावर सगळी फायरिंग चालायची.
हां, फायरिंग
हो, फायरिंग.
आणि इथंच राहाय ना लोकांचं घ्यायच्यातच असेल ते.
याच्यातही बसत असतील.
याच्यात लोक राहायचे पहिले.
हे सैनिक बसला.
बॉटल द्या का बॉटल?
ए, ते धुऊ नका, ते धुवायला द्या त्याला. धुवून काय नका, चांगलं धुतलं का?
हे सरस्वती वीर. पहिले मला वाटतं वरून येऊ, म्हणजे मग दमतात पोरं. पोरायच्या अगोदर आम्हीच दमतो काय काय माहिती.
नाही जमत पोराच्या नांदात, नाही जमत आता पोराच्या उल्हासानं जमत नाही.
हे पण काहीतरी असं इथं बसायचंच असलं पाहिजे. पण आता हे पडलं.
ते बुरुज आहे ना, ते आणि बुरुज सगळे.
हा का?
हा,
हाय का आता ते शिमीट आणा, रेती आणा. हा, पहिल्या किती रेती होते.
हा एक दरवाजा इथं काहीतरी असन जुन्या काळात.
हा, घर असते ना बाहेर काय घर काही घर.
घरं असते. इथं बसायचीच जागा असली पाहिजे सैनिकाची.
घोडे घोडे घोडे,
हे घोडायचं आहे ना? हां
घोड्याला पण चांगलं होतं.
राजा महाराजा सरदार.
बरोबर, ते त्याच्यामुळेच असेल मोठं आहे.
पांढरं आहे का नाही तिथपर्यंत येते.
याची जी मिनारची.
मग इथून सैनिक इशारा करायचे तिथं आणि ते तिथून यांना सांगायचे, मग असं चाललं जायचं.
हे घरच असतील का?
हे इकडे भारत माता मंदिर आहे.
नाही, हे जसं हे घरं असतील का?
पहिले लोकच राहायचे ना सगळे इथं.
गडाच्या खाली जनता राहत होती.
ते गावकोस होता ना गडाचा, तो हेच बंद झाले तसे. ते आपण एकच वाटत जुनी कडाक बंद झाले.
ते बंद करून घ्या ना. आता तर एवढ्या याच्यात कोणीच राहू शकत नाही.
चांदमिनार 70 पण 9 मीटर आहे.
चांदमिनार
उंदी होती 70 मीटर, 1200 मीटर हे जाऊ दे, ते पेचाळायचं काय काय होतं 70 मीटर काय हे चांद मिनार आहे.
खूप उंच आहे.
ही याची माहिती आहे पंकज.
1445मध्ये आहे तो.
हे 70 मीटर फक्त.
24 रूम आहे त्याच्यात.
कशात आहे ना मग.
याच्यात
त्या लोकांना सारवायचे नाही आता फरशी वगैरे पहिल्यांदा दगड फक्त सारवार कोण.
सगळं दगडात आहे. बंद आहे हे, नाही जाऊ इथे, नाही जाऊ देत. हा रस्ता पण जाऊ देत नाही. काहीतरी
तिला ही जागा सापडली का?
काहीतरी घटना घडल्याशिवाय थोडी बंद करतात ते. हां, इकडून हे लोखंडाचं लावलं, पडायला झालं होतं काय काय माहिती.
पहिले जुने
हे राहायचेच घर आहे सगळे. छोट्या छोट्या भिंती दिसतात.
वाटते सरळच दरवाजा आहे.
हां, इथून असं वाटतं सरळ दरवाजा आहे आता. हे तरी घर जसं बरं दिसून राहिलं
हा.
जर असं काहीतरी.
काय काय पाय मी लगे गेले तो फजवळा ना आले बी नाही ते लगे ती.
आता आलो आपण मेन दरवाजा आहे बहुतेक हा. याच्या पुढे काही दरवाजा नाही वाटतं.
इकडे हे सगळं बाहेरच काम आहे सगळं. अजून किल्ला लागलाच नाही.
नाही,
काळाकोट.
फुटाणे पाहिजे खारुताईला. एकच नेला पण तिनं वापस येईन काही तर.
मग डबल येईल ते का? टाकून ठेव नाही तर.
<laughs> बरोबर कशी आली?
भीती वाटते आपली. कशी खाऊ.
घे, पायाजवळ येते.
तिला माहित होतं ना आपल्याजवळ खायला आहे.
पण कसं काय टाकत असतील बाया.
हे घे.
मेन काळा
मिळाला आता.
टाक. हां,
मेन दरवाजा. आता पुढं खंदक आहे मगरीचं.
म्हणलं काय तू दरवाजा नाव.
हा खंदक खोल दरी आणि तिथून मग कट होते. मी सांगतो पुढे गेली काय नाही.
तुम्ही किती वेळा पाहिलेला आहे?
कमीत कमी 40-50.
<laughs> बापरे, 40-50 वेळा. माझा इतक्या दुसऱ्यांदा आहे. तू?
मी पण दुसऱ्यांदाच. मी तर तिसऱ्यांदा आहे इतकं, पण शेवटपर्यंत.
हत्ती ठेवायचंच असलं पाहिजे.
काय झालं का श्रेया?
काहीतरी असलं.
श्रेया.
हा दरवाजा झाला की लगेच हा दरवाजा.
तो आला की हा बंद करायचा.
पाणी यायचंय.
हे सारे वर वर तिथे राग येते. ते तेल गिल टाकायला येते. हाच कोपरा असेच कोपरे कापरे बरोबर एक दुसरे काढायला बरोबर.
हे पण कोपरा पडलेला वाटतं.
हे थोडं आलं इकडे.
हे पडतो पण.
आणखी एक दरवाजा.
सगळे.
एवढ्या याच्यात असतात 3 दरवाजे.
अजून मेन राहिलं.
समजा इतकं क्षेत्र आले वर नाही का बॉम्बात सगळं मारतो.
ते बाम नव्हते ना, बाम तेल टाकायचं कढईत सफेद लोकांच्या अंगावर.
इथं बसायचं असं नाही. नाल्या किती जुन्या काळातल्या पण नाल्या आहे पाणी जायसाठी. थोड्याशा पायऱ्या चढून आलं की परत वर दरवाजे.
असं पायऱ्या बरोबर नाही, पायऱ्या अशा ते
काय तर सीडी.
असे आहेत.
हा.
जागा आहे अंतरवाली. हा.
इकडे काहीतरी असन घर दिसून राहिलं हे. हा दरवाजा.
तिने मला पेटून ठेवलं होतं कुतुबशाह अब्दुल हसनला. अरे रे.
परत दरवाजा. किती दरवाजे?
अजून तर ही तोप राहिली यायची, इथं तोप येतात.
अरे नाही, पाहिजे खाली लिहिले ते मृत्यू इथं केलता, इथंच कैद करून ठेवलं
कोणाचा?
कोणाचा?
तानाशाह.
कोणा ते बाकीचे ते.
कोणाचा? औरंगजेबाचा?
औरंगजेब तर तिकडे येणार रे, नगरला गेलो.
त्यानं काही गद्दार गिद्दार केली आता.
हिस्ट्रीसाठी चांगलं आहे मुलांसाठी हे.
मग
काहीतरी गरज असते नाही तेव्हा किती चांगलं असेल ना असं.
किती चांगलं वाटत असेल तेव्हा, पहिला अंधार असेल पण
आता असं मशाली राहतात ना,
आणि ते असं जाणं येणं आपण इतक्या याच्यात कशाला जातो का नाही
तिथून वरून चांगलं दिसत नाही व्यू.
जा म्हणा हे आता पहिले.
राजन.
लावायचं नाही ते. इथं मेंढा तोफ आहे आणि जंजिरावर कलाल बांगडी, या दोनच तोफ मोठे.
फिरतो ना मग ते साईडला रोटेट करणार.
हा तिले मोठे तोप आहे.
उर्दू मध्ये लिहिलेलं आहे.
मोर आहे मोर,
मोराचाच आवाज
मोराचाच आवाज आहे.
बॉटल द्या आपापल्या.
झालं की तुमचं झालं सांगा. हा ते काढतो.
बापरे, ते हे बघ अशा बॉटल फेकतात म्हणून त्यांनी बॉटलवर हे केलं.
हा
हा असा रस्ता होता खालून पूर्ण असा.
हां हां, या पायऱ्या आहे
हा चला ते काय नाही.
आणि हे पाणी आहे सगळीकडून आहे.
आणि याच्यात मगरी राहायच्या पहिले.
हा किल्ला जिंकला नाही का कोणच कधी?
नंतर इथं लाकडी पूल असायचा, त्या दोरी असायची. शत्रू आले की ती दोरी इकडे वळली की खाली मगरी असायची, यायचं बंदी होती.
हां,
हे काय नव्हतं,
खाली पायऱ्या पण आहे जायचा रस्ता.
चौकून खंद गेला गोल राऊंड
पाणी खराब झालं पण.
हे बॉटल
वा, आता पाणी नाही काय का नाही.
पूर्ण खंद खोदेल नाही. हे बंद केलं की इकडे येणंच नाही.
पाण्याचा रस्ता पाहिजे तुम्ही इथून राहायला बंद नाही म्हणतो.
हो ना, तो खालचा इथून येतो तो.
हा, तो खालचा रस्ता इथून मग.
आणि आता चौकून खोले हे पडलं. आता हे सगळे मार्ग.
मोराचा आवाज किती मस्त येतो.
आता इथून पुढं आला तरी सरळ नाही, असं वाटतं पुढं आहे, पुढं कुठं जाता येते असं आहे.
नाही, आणि दगडाचा हे रचना पहा ना किती मस्त आहे. सरळ नाही, तिरपी तिरपी अशी बरोबर आकार दिला. अंधेरी मार्ग, अंधेरा पण आहे.
हत्ती घोडे इथलं पाणी आले, हत्ती घोडे म्हणलं तो इथलं पाणी आले, पुढे म्हणलं माणसं नाही.
हा,
इथला दरवाजा आहे ना छोटा,
पुढे आहे तिथं.
हा दरवाजा इथे.
इथे लगेच छोटा दरवाजा आहे. आणि हे गुफा, असं अंधार आहे, अंधेरी मार्ग
नाही, हा रस्ता आहे ना,
नाही ना. हा रस्ताच म्हणजे आल्यानंतर लगेच कुठं दिसत नाही.
हे याच्यात दिसत नाही, शत्रू असतात नाही
हे इथं दरवाजा आहे.
ठीक आहे. हो.
थोडासा रस्ता आहे अंधाराचा, बाकी जास्त नाही.
अजून आहे ना अंधार. अंधार आहे अंधार.
अंधार आहे अजून. थोडंसं मोकळं झालं की.
नाही, मग ते मागची इकडं जायचं पण इकडं आपल्याला मग. तिकडून का? म्हणलं का जायचा रस्ता आहे तो.
नाही, रस्ता नाही हा काहीतरी.
जायचा रस्ता आहे होय वाटतं.
इकडं आहे पण पायऱ्या, चालायचं का ते नाकाला बांधून घ्या मग.
दगडात कोरलेलं आहे. तोच रस्ता आहे, त्या पायऱ्या जे माणसं वरून आले ते. वास कसा येऊन राहिला नाही का दगडाचा आहे, बुरशीचा वास या. तिकडे रस्ताच नाही. हा, मग ते तसंच आहे ना शत्रूचं.
मग ते भुलभुलयातून जावं पाहिजे ना. पहिले तो तर ह्योच रस्ता होता मग जायचा.
बंद झाला.
हो, मग ह्योच रस्ता होता. आता ह्यो नवीन काढला त्याने, भुलभुलयातूनच जावं लागलं पाहिजे ना.
बोल बोला. हा जुना मार्ग आहे. ते इकडे आड, तिकडे वीर.
ते समजत नाही लवकर.
तो पहिले इथूनच जा जाऊ. नाही फोटो आहे मला ते. हा, काय मग?
हा नवीन काढला, ते जुना काहीतरी पडला असेल ना मध्ये.
नाही नाही, ते पडायचा भीती होती त्याला.
हा, त्याच्यानं हा नवीन मार्ग सुरू केला.
पण तो लय खराब होता.
इकडे एका बाजूला विहीर आणि एका बाजूला हे होतं, माणूस पडला खाली खंदकमध्ये जायचं.
खराब होता.
खराब होता तो.
हो का?
तो बरा केला बरं.
तो मार्ग तो कोण खंदक आहे.
इकडून आता खाली उतरायचं.
पाहिजे बरं. हा. ह्योच याच्यात खाली कुठे?
इकडून जाऊ मम्मी आपण.
इकडे काहीतरी आहे.
इकडून जाऊ ना.
हे आता
होय, मोबाईल पासून तू मोबाईल पाडशील. ए मोबाईल या.
काय?
खड्डा आहे. नाही.
झालं का?
काय काय माहिती आहे हे काय काय
ए,
काढू नका अगोदर काय.
हे काय?
ते खंदक आहे.
खंडक म्हणजे?
खोल दरी काढू नको म्हणजे काय काढ. मला माहिती आहे रस्ता. हा, ते पूर्ण अंधार आहे याच्यात. आरामात आरामात.
पूर्ण अंधार आहे.
शूटिंग कर.
चलो इकडे नाही वर फटाक्या वर चाल.
या पायऱ्या जास्त हे आहे.
झाला आता पायऱ्या.
चलो.
बांधकाम कसं करेल आणि काय येणार आहे कोणी याच्यातून वर?
येत होते बाजारी लोक.
येतात तरी लोक.
इकडून आलो आता, इकडे जायचं. Bye bye. मी गडावरच राहणार आहे.
चला वर.
इथून दिसते.
मग ते काय तीन माणसं.
हो हो हो, हे इकडे.
चला.
हा गणेश मंदिर आहे इथे. लांब आलो आता.
का वाटलंच नव्हतं परवाशी ते आलो तरी आपण जाऊ म्हणून तिथं.
हो म्हणजे आता आलो, भरपूर आलो. आणि हे गाव आहे
हे दौलताबाद आहे ना पूर्ण.
दौलताबाद. ते समृद्धी महामार्ग त्यांना आलो होतो. अर्धा आलो बहुतेक.
हो, अर्धा आला आता.
बारादरी आतून रस्ता आहे काही. इथे आल्यानंतर हे पूर्ण असं मैदान आहे. हो 12, म्हणून याला बारादरी नाव पडलं. याच्यावर वर चढलो होता, याच्यावर बारादरीवर. ते मिनार.
किती मस्त आता का किती
आलो वर, एकदाच आलो.
आलो नाही अजून.
पण तरी आता पायऱ्या नसल्या की काय वाटत नाही. श्रेयान पंकज हे गेले वर. मंदिर आहे इकडे. संपला का?
काही थकलो नाही पहिला सुरू.
चल आलो तो.
काय माझा फोटो पटकन. श्रेया
धरे करू. लांबच टाक, लांबच टाक.
तू इकडे.
हा आता शेवट आहे इथं ही तोप.
म्हणूनच तर म्हटलं मोबाईल पटायचा.
चला घ्या बाटल्या.
रुमाल आहे ना? रुमाल नाही.
आता जायचं परत खाली.
आता डायरेक्ट घरी पाहिजे आपली.
ही एक तोप आहे.
आज
ही वरची ऊन तापून राहिला आता. जिथे मिनार आहे तिथेच भारत मातेचं मंदिर आहे.
बापरे,
किती तोप आहे. हे मंदिर आहे. बापरे, किती मोठं, खूप मोठं आहे. इथून किल्ला वर दिसतो हा गड. मंदिर पण खूप मोठं आहे. इकडे पण खांब आहे ना किती आहे, इकडे पण तेवढंच आहे. सगळं दगडाचं काम आहे.
हे पाय ना, पैसे ठोकेले जुन्या काळातले बी. हे बाय, जुन्या असा पैसा भेटतच नाही आता. हे बाय, असा मी नाही भेटत. जुन्या काळातले बी आहे काही याच्यात. हे बाय, अरे हे पाय किती भारी पैसा. हे बाय, याच्यावर डायरेक्ट देवी आहे साक्षात.
हो रे, वेगवेगळे जुन्या काळातलेच पैसे आहेत.
आता बी काही लाभेले.
काही आताचे जे आपल्याला माहिती आहे ते,
जमिनीत त्याच्यावर मळ बसू बसू पुरे झाला.
आणि काही जुने आहे.
हे बाई, ह्यो बी कॉईन आहे. हो, आपण सापडू.
होय, हा पण वेगळा आहे, हा पण वेगळा आहे.
काही काही तर लय मागाचे असतील याच्यात कॉईन. काही काही तर लय मागाचे असतील का नाही? आता जर काय
जुन्या ह्याच्यातले.
ह्यो पाय किती आला. ह्यो लय प्राचीन वाटतो मला.
हा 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 जुना वाटतो. या बाजूला आलो, आता या बाजूला चाललो. इथे एक राजन आहे, दगडातच कोरलेला आहे हा पण. हे खंबे पूर्ण असे अर्धे अर्धे पडलेले दिसतात. आंघोळ घालायचं असं हत्तील ते.
हे एक चित्र आता आणका तोडला गोल चित्र.
पाय तलाव नुसतं आंघोळीला नेलं.
हत्तीचा आहे तो.
मग हत्ती खाली कशी जात असते?
ते जातात बरोबर.
हत्ती कसे जात असतील ना? हत्ती जातच नसतील.
कचरा मत फेको.
बॉटल चेक करायची आणि पैसे वापस घ्यायचे. हा उपक्रम चांगला आहे, पण कोणी फेकून तरी नाही राहिलं कमीत कमी.
तुम्ही कशा धरता येईल बरं एका म्हातारे.
झाला गड. किती वाजता गेलो होतो आपण वर? 11, 11:30 वाजले असतील. आता किती वाजले? आता 1:50.
2.5 2.5-3 घंटे लागतात, दोन अडीच.
हां, तरी आरामशीर.